शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटा येणार, आर बी आयचा मोठा निर्णय. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने काल मोठी घोषणा केली आहे. शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटांमध्ये बदल करण्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे आता शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटा बदलण्यात येणार आहेत. त्या लवकरच चलनात सक्रिय होणार आहेत. आता शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटांवर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची सही असणार आहे. त्यानंतर आता नोटा लॉन्च केल्या जाणार आहे. याबाबत रिझर्व्ह बँकेने निवेदन जारी केले आहेत. या नवीन नोटांची रचना ही महात्मा गांधी यांच्या सिरीजमधली नोटांसारखीच असणार आहे. रिझर्व्ह बँकेने पूर्वी जारी केलेल्या शंभर आणि दोनशे रुपयांच्या नोटा कायदेशीर चलन म्हणून चालू राहतील. गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली हा निर्णय घेण्यात आला आहे. उद्योगांमधील प्रदूषण कमी करण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन करणार पर्यावरण व वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे. उद्योगांमधून विविध प्रकारचे प्रदूषण होत आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी शासन विविध उपाययोजना करीत असून उद्योगांमधील प्रदूषण कमी करण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात येईल. या समितीच्या अहवालानंतर प्रदूषण कमी करण्यासाठी अधिक प्रभावीपणे उपाययोजना करण्यात येतील. चंद्रपूर जिल्ह्यातील प्रदूषण कमी करण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल असे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितले. चंद्रपूर जिल्ह्यातील प्रदूषणाबाबत सदस्य सुधीर मुनगंटीवार, सदस्य देवराव भोंगळे यांनी अर्धा तास चर्चा उपस्थित केली होती. भोगवटादार वर्ग दोन जमिनीवर शेतकऱ्यांना कर्ज मिळणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे शेतकऱ्यांना विविध कामांसाठी देण्यात येणाऱ्या कर्जावर तारण म्हणून भोगवटा वर्ग दोन मधील जमिनी बँका, वित्तीय संस्थांकडे तारण ठेवण्यासंदर्भातील परिपत्रक यापूर्वीच निर्गमित करण्यात आले आहे. यासंबंधी वित्तीय संस्थांना माहिती व्हावी व शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यास सुलभता यावी यासाठी हे परिपत्रक पुन्हा निर्गमित करण्यात येणार आहे. तसेच याची माहिती सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांना द्यावी असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी सव्वीस मार्च रोजी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढील सुनावणी सव्वीस मार्च रोजी होणार आहे. या प्रकरणातील वाल्मिक कराड यांच्यासह इतर आरोपींवर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर आज दिनांक बारा केज येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात न्यायाधीश भाजीपाले यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी आरोपीच्या वकिलांनी सांगितले की आरोपपत्रात दाखल केलेले पुरावे व इलेक्ट्रॉनिक माध्यमातील सर्व साहित्य, आरोपींचे घेतलेले जबाब याची अधिकृत प्रत मिळालेली नाही म्हणून पुढील तारीख देण्यात यावी. तसेच यावेळी सरकारी वकील ॲडव्होकेट बाबासाहेब कोल्हे यांनी आरोपींच्या वकिलांनी मागणी केलेली सर्व माहिती त्यांना रीतसर दिली जाईल असे सांगितले.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.